नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी देशपांडे पंचांग करते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं मनपूर्वक या आमच्या चॅनलमध्ये स्वागत करतो. 2024 हे वर्ष mesh राशीपासून ते Meen राशीपर्यंतच्या प्रत्येक 12 राशींच्या व्यक्तींना शारीरिक मानसिक स्वास्थ्य असेल, कौटुंबिक स्वास्थ्य असेल, नोकरी धंद्यातली प्रगती असेल, ताणतणाव असतील आयुष्यातले इत्यादी अनेक विषय जे आहेत त्याचा आलेख तुमचा 2024 सालचा कसा राहणार आहे हे जाणून घेऊयात. 12 राशीचं विस्तृत राशी भविष्य आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत आमच्या चॅनलतर्फे. जरूर बघा 2024चं राशी भविष्य. जाणून घेऊयात Sinh राशीचं राशी भविष्य 2024 सालचं. 2023 हे वर्ष Sinh राशीच्या व्यक्तींना थोडंसं आर्थिक चणचणीचं गेलेलं आहे, पण 2024 साली Sinh राशीच्या व्यक्तींना जादूचा दिवा हाती लागणार आहे. थोडक्यात तुम्हाला लॉटरी लागणार आहे असं म्हणल्यास वावगं ठरणार नाही, कारण Sinh राशीला विवाह स्थानामध्ये किंवा पार्टनरशिपच्या स्थानामध्ये शनिदेव विराजमान आहेत. अष्टम स्थानामध्ये राहू विराजमान असून वर्षारंभी भाग्य स्थानामध्ये बृहस्पती विराजमान आहे. त्यामुळे Sinh राशीच्या व्यक्तींसाठी 2024 सालामध्ये जादूचा पेटारा उघडणार आहे. हे वर्ष तुमच्यासाठी आश्चर्यकारक असं ठरणार आहे. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीसाठी काही करण्याची इच्छा जर मनात बाळगली असेल तर तुमच्या प्रयत्नांना निश्चित यश मिळेल. 2024 साली नाव, प्रसिद्धी, लौकिक, संपत्ती, कीर्ती आणि एखाद्याची जे जे मिळवण्याची इच्छा असते ते सर्व तुम्हाला या वर्षामध्ये प्राप्त होईल. यापेक्षा अजून कोणती तुमची मागणी असेल? 2024 सालामध्ये Sinh राशीच्या भविष्यानुसार आरोग्य सुद्धा तुमचं स्थिर राहील. तुम्ही खूप वर्षापासून एखाद्या आजाराचा जर सामना करत असाल तर ह्या वर्षी त्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये सुधारणा झाल्याचं तुम्हाला जाणवेल. एकूणच तुम्हाला या काळामध्ये जॅकपॉट मिळाल्यासारखी तुमची परिस्थिती असणार आहे. संपूर्ण वर्षच प्रेमप्राप्तीसाठी सुद्धा अनुकूल आहे. तुम्ही एखाद्या कंपनीत जर काम करत असाल किंवा नोकरदार असाल आणि तुम्हाला बदल हवा असेल तर काही अधिक चांगलं मिळवण्यासाठी हा योग्य काळ आहे. त्यामुळे एखादी नवीन संधी जर नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला चालून आली तर अजिबात सोडू नका. दुसरीकडे व्यावसायिकांना थोडा अधिक कष्ट करावे लागणार आहेत या वर्षामध्ये, पण लक्षात ठेवा कष्टाचं फळ हे नेहमीच चांगलं असतं. त्यामुळे 2024 सालामध्ये Sinh राशीचं राशी भविष्य हेच सांगतंय की कष्ट करण्यामध्ये अजिबात कचरू नका.
विद्यार्थ्यांबाबत जर सांगायचं झालं तर त्यांना चांगले निकाल हाती मिळतील. तुम्हाला तुमच्या आत दडलेल्या क्षमतांचा शोध यावर्षी लागेल, ज्यामुळे तुम्ही कदाचित एक असामान्य व्यक्ती सुद्धा होऊ शकता पुढील काळामध्ये. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष लाभदायक ठरणार आहे. विशेष करून मनाची एकाग्रता सुद्धा यावर्षी वाढीस लागेल. 2024 सालामधील कुंडलीनुसार ह्या काळात स्थिर आणि शांत राहिलेलं योग्य राहील. तुमच्या अचूक अशा नियोजनामुळे तुम्ही कठीण परिस्थितीवर देखील या वर्षात मात कराल. अत्यंत बुद्धिमान अशा व्यक्ती सिंह राशीच्या असतात, त्यामुळे एकूणच काय यावर्षी औत्सुक्यपूर्ण अशा घटना तुमच्या आयुष्यात घडतील. आरोग्य प्राप्तीसाठी किंवा ओव्हरऑल कोणती उपासना करणं लाभदायक ठरणार आहे, तर तुमचा राशी स्वामी जो आहे भगवान सूर्यनारायण याची उपासना यावर्षी करायची आहे. आदित्य हृदय नावाचं प्रासादिक स्तोत्र वाल्मिकी रामायणामध्ये आलेलं आहे. या आदित्य हृदय स्तोत्राचं जास्तीत जास्त पठण किंवा एक संख्येमध्ये पठण तरी दररोज आपण करावं. ते शक्य नसेल तर श्री सूर्याय नमः या सूर्याच्या नाममंत्राचा जप करावा. सूर्य नमस्कार घालावे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये, ज्या योगे हे वर्ष तुम्हाला आरोग्य, आर्थिक आणि सगळ्याच दृष्टीने भरभराटीचं जाईल. याबरोबरच इतरही राशींचं Rashibhavishya 2024 सालचं आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगितलेलं आहे, ते आपण जरूर बघू शकता. राशी भविष्य हे जे सांगितलं जातं ते ओव्हरऑल वर्षाचं जे ग्रहमान असतं त्याचा गोषवारा इथे सांगितला जातो. अधिक सूक्ष्म पद्धतीने आपल्याला जर काही विशिष्ट विवेचन पाहिजे असेल तर आमचा जो नंबर इथे डिस्प्ले होतोय त्याच्यावरती आपण वैयक्तिक मार्गदर्शनासाठी कधीही संपर्क करू शकता.